शेत- शेतकरी मित्रांनो, माझं नाव शांताराम बाबड, राहणार वडजिरे. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव तीस सोळा बावीस सत्याहत्तर. मी फर्टिस इंडिया कंपनीचे प्रोडक्ट वापरतोय. माझा तांबड्याचा प्लॉट आहे सतरा डिसेंबरचा. आज त्याची वाढ तुम्ही बघू शकता, त्याच्यावरती फुलं वगैरे. ही सगळी कृपा त्यांचं खत आहे सत्तावीस चौदा झिरो आठ आणि त्यानंतर फ्लॉवरिंग स्टेजमध्ये वापरले त्यांचं वीस सतरा सतरा आणि त्याचबरोबर फवारणीसाठी डार्मोलिन व्हेज आणि डार्मोलिन फ्रूट हे वापरलेले आहे आणि एक्रिशील त्यात वापरले. एक्रिशीलने आमच्या तांबड्याची पत्ती ही खूप रुंद आणि तिला कलर पण आलेला आहे आणि जाड पण झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझी विनंती आहे तुम्हाला की तुम्ही हे फर्टिस इंडिया कंपनीचे प्रोडक्ट वापरा आणि आपल्या शेतात त्याचा भरपूरपणे उपयोग करा आणि उत्पन्न वाढवा.